एसटी प्रवास महागण्याची शक्यता आहे. एसटीच्या भाडेवाढीवर आज निर्णयाची शक्यता आहे. एसटी महामंडळाला दोन ते तीन कोटींचा दैनंदिन तोटा होतोय. महामंडळाकडून चौदा ते पंधरा टक्के भाडेवाढीचा प्रस्ताव असल्याची माहिती मिळते. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. एसटी महामंडळाला दोन ते तीन कोटींचा दैनंदिन तोटा होतोय आणि त्यामुळे आता एसटीच्या भाडेवाढीवर निर्णयाची शक्यता वर्तवली जाते. आज हा निर्णय होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आता एसटी प्रवास महागणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महामंडळाकडून चौदा ते पंधरा टक्के भाडेवाढीचा प्रस्ताव हा ठेवण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आता किती रुपयांनी एसटीची तिकिटाची दरवाढ होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सर्वसामान्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी. एसटी प्रवास महागण्याची शक्यता वर्तवली जाते.
Zee चोवीस तास.